बाई कधी पण नवरा ना काळा करायचा, ती ना कधी रंग बदलीत नसतोय.
का हो आई? बरं जाऊ द्या. मी का नाही आज मी स्वतः उखाणे लिहिले तर
हा. कसले लिहिले सांगा तरी आम्हाला.
लय भारी भारी लिहिले तर.
बर बर तो
हा कोणा बाबा ऐका नानाचा हबाडा.
ऐक आता माझा बी हवाडा. हा हा
बर बर कळू द्या तुमचा तरी हबाडा का आहे ती तरी.
सांगा, बोला आता, बोला बोला.
ढगानं ढगाला लागली धडक, ढगाची ढगाची लागली धडक, वीज केली कडक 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 करीत आली.
हा. हा. हा.
हा, आणि तुझा चेहरा बघून मला लाज नाही वाटली काय चपट नोटी.
माय,
काय म्हणले की बाबा
काय तुम्हाला लाज वाटत नाही माझी?
राग आला ना त्यांना मग नवरा कधी बी काळा करायचा असते म्हणल्यामुळं
हो हो काळा करा मग काय
हा
मग त्यांना आता
चांगली गोष्ट म्हणले की काय वाईट होती का त्याच्यात?
हा
कसा राग व्यक्त करावा त्यांना का आता हानता बी ना.
कधी बी नवरा
मला कसं तर नाव
हा,
येई ना.
ठेवत म्हणून द्यावे.
तुम्हाला उलगडा झाला नाही त्या गोष्टीचा म्हणून तुम्ही चिडला.
हिथून तिथून उका ही उकाना कुठून आणलाय दोंडून
हा.
हं.
एकदम इंग्लंडहून इंग्लंडहून
माय इतक्या लांब गेलताव का?
बाबा कवाची भाषा काय माहिती.
इंग्लंडला गेलो, इंग्लंडहून पुन्हा पंजाबला आलो आणि पंजाबहून पुन्हा दर्यागावात आलो त्या उखाण्यासाठी तुला सांगण्यासाठी.
हा. होय.
काय
बर बर बर.
हा हा
करून गेलता वाहन तुम्ही? वाहन काय करून गेलता
काय वाहन केलं होतं?
हेलिकॉप्टरने गेलो
हा.
बाबा?
आणि येताना चलत आलो. हेलिकॉप्टरच्या आधी चलत आलो
येताना चालत आलो.
बर बर बर.
घरी तुझ्यापाशी भेटायला तुला.
चांगली गोष्ट आहे बाय, चांगली.
ना
स्पीडच तेवढे.
हा
हो.
ना ना दाढी कधी करायची आहे?
हा दाढी करीत नाही मी, मनानं पांढरे केस निघून चालले तर काळे केस या लागले तर.
हा.
बघ जरा नीट निवडून.
काय म्हणला?
आता म्हाताऱ्याचा जवान व्हायला लागलो जवान.
बर बर बर. असं कुठं झालंय का?
आणि काय तुझ्या डोळ्याला काय बिबो घातले काय बघ की जरा नीट.
आता माझे पांढरं शिपट झालं की लाह्या टाकल्या म्हणे.
पांढरे आहेत काय?
आता पोरीची लाईन लागणार आहे दारामध्ये.
नाहीतर काय तर मग काय बी बोलता आपलं आबळाला लाता द्यायच्याच.
हा महाराष्ट्र सोडून परदेशात गेलो.
बरं झालं गेला.
हा पण मग तिथे जाऊन चौकशी केली की पांढरे केस कशा बाळा चाललेत.
हा हा.
बरं ऐका नाना, घ्याव का ना?
हा
बरं नाना ते सगळं जाऊ दे आता. मोह ऐका मी काय सांगायले तर.
सांग की मग
रात्रभर जागून तुमच्यासाठी उखाणे लिहिलेत माहितीये का? लय फेमस व्हायला म्हणून तुम्ही.
असं आहे का?
हा
माया
बाबो रातभर जागली बाबा.
वा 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 वा.
काय ना ना
ल- रातभर डोळे फोडले असतील ग माय माऊलीनं.
हा
कॅम्पावर गेली की पळत येतात.
हा.
मला अशाला असं म्हणले, माझी सेल्फी काढून घेतली.
हा मग
हो, म्हणून तू रातभर जागलीच.
मला लोक हसायले तर. हम्म आता ऐका उखाणा.
बरं झालं.
हा सांग.
हाताची घडी तोंडावर बोट, डोकं नसल चालत तर मारा विस्कीचा गोट.
मग मग
काय गोट?
विस्की म्हणजे दारू, दारूचा गोट.
हा हा घालावी
हाताची घडी
घालावी हाताची घडी, घालावं तोंडात बोट आणि प्यायला
आणि तोंडावर बोट.
दारूचा घोट.
दारूचा गोट.
दारूचा घोट.
हा, वा वा सगळं सगळा त्या वाक्याचा सगळा धिंगाणाच करून टाकला ना तोंडात
कसं दारूचा घोट. अगं माझ्या लाडके, म्या दारू सोडून दिली.
सगळ्या गोष्टीचा सारा फालुदा करून टाकला.
अगं म्या दारू सोडून दिली.
हो माय, लय चांगलं झालं वय तुमचं.
धन्यवाद कर माझ्या पाया पण.
हो, द- दर्शन दर्शन तुमचं घ्यावा.
काय बिर्या खरा खोटा हा?
हा, घ्या ती डबल. हा उका ना. ए माम्या माग हो.
नीट घ्या नाना, इकडं ऐका.
हा चांदीचं ताट सोन्या, चांदीचं ताट त्यात सोन्याचं, चांदीचं ताट त्यात सोन्याचं ताट, चांदीच्या ताटात सोन्याचं ताट,
हम्म.
हा.
चांदीच्या ताटात सोन्याचं ताट आणि मधी
बांबड्या
तोंडात बोट म्हणा.
अहो ना ना तसं नाही हो, तोंडात बोट घालायचं नाही.
हा हा
काय सांगायला नीट ऐका. हाताची घडी तोंडावर बोट,
हाताची घडी तोंडावर बोट.
बोट डोकं नसल चालत तर मारा विस्कीचा घोट.
हा डोकं नाही चालत तर मारावे हिचकीचा घोट.
कशाचा?
ज्युनियर सांगा तसं बोलवून तिकडे जाऊ नको बरं का.
हा हाताची घडी तोंडावर बोट, हाताची घडी तोंडावर बोट आणि हिचक्याचा मारावा घोट.
इकडे ये. ए अरे
डोकं नाही चाललं तर मारावा हिसक्याचा.
हिसक्याचा. हा
डोकं नाही चाललं तर मारावा हिचक्याचा घोट.
हिसक्याचा नाही माय,
हे हिचकीचा
विस्की विस्की
विस्की.
विस्की.
हा
काय आता
हा विस्की विस्कीच ना.
हा हा.
हा हाताची मारावी घडी तोंडावर ठेवा बोट,
एकदा म्हणून दाखवा बरं मला.
उद्या
डोकं नाही चालत ते हिचकीचा मारावा घोट.
हम्म. हा, आलं आलं.
हा, आता दुसरं ऐका.
आलं का?
बघितलं आता कसा मारायला ज्युनियर हो.
तो माझा भात शिजतोय इकडे.
देव कसा मागून
हा.
तो ते लाता कसं देते.
गोडीवाणी लाटा मारितोय कसा,
ए
हा, आता दुसरं ऐका.
किती खोडील म्हणावा.
अहो ना ना
हा तेव्हा <laughs> काय
इकडे बघ, इकडे बघ,
फेक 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 फेक
माग सारखा की
तिकडं बघ, तिकडं बघ.
फेक फेक फेक
इकडे बघ. आजा मायला.
फेक.
चल घ्या. हा कंटिन्यू.
दुसरा आता फालुदा छान लागतो जेव्हा असतो त्यात सब्जा. आणि ह्या पांढर काय ह्या पांढर तोंडीनं केला ह्या हँडसम वर कब्जा.
काय काय
कवा हो माहित कर.
काय मग पहिले पुढे सांग.
हा का फालुदा छान लागतो कारण त्यात असतो सब्जा.
फालुदा छान लागतो
फालुदा लागतो छान, त्यात असतो सब्ज्या.
हा.
हं.
कारण
फालुदा चांगला छान असतो, त्यात असतो सब्ज्या. आणि पुन्हा
या पांढऱ्या तोंडीने केला की माह्यावर कापजिया.
अरे सपक तोंडीने केला की माझ्यावर कब्जा.
मला वाटलं आणायचं नाही उडाले
<laughs>
ए ह्या सपक तोंडीने केला की माझ्यावर कब्जा.
काय तर.
लय नाना हलवू नका, अंगातली हाय तेवढी एनर्जी घालू नका.
हो,
ए, आता एकदा चांगलं म्हणा, पहिल्यापासून घ्या आता, पहिल्यापासून घ्या एकदा आता.
लयच गोरा पान तोंड असले म्हणे.
हा आता सांग.
हम्म तीच घ्या, कारण
फालुदा असतो छान
फालुदा असतो छान,
कारण त्यात असतो सब्जा,
फालुदा असतो छान, त्यात असतो
त्याचे
कारण म्हणा की ना ना कारण
कारण म्हणा की कारण
कारण त्यात असतो सब्जा.
फालु
फालुदा असतो छान कारण त्यात असतो सब्ज्या.
हा फालुदा असतो छान कारण त्यात असतो सब्ज्या.
हम्म. आणि या पांढर तोंडीने
फालुदा असतो चांग काय
फालुदा असतो नादर म्हणून आला कादर.
फालुदा असतो छान.
फालुदा असतो छान.
नादर हा फालुदा असतो नादर म्हणून आला संघाला इकडे कदर.
नानामुळं नानामुळं मला तर सगळं इसरतच चाललंय.
मला समजेल. हा चल, हा सांग.
अहो फालुदा असतो छान कारण त्यात असतो सब्जा.
फा हा फालुदा असतो छान, त्यात असतो सब्ज्या. फालुदा असतो छान, त्यात असतो सब्ज्या.
बांबड्या
हम्म.
पाठीमाग हो.
पुन्हा
तोंडीने केला की माझ्यावर कब्जा.
हं.
हा फालुदा असतो छान,
हं.
त्यात असतो सब्जा.
हा फालुदा असतो छान,
अरे
कारण त्यात
फालुदा असतो छान,
कारण
कारण सब्जा
त्याच्यात असतो हा फा फा बोलते.
कारण त्यात असतो सब्जा.
पाठीमाग लय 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 मारला व्हिडिओ झाल्यावर.
गेला आता तिकडं फा फा झाला आता
हा सांग.
फालुदा फालुदा असतो छान कारण त्यात असतो सब्जा.
ते तुम्हाला गुलवात गुलवात चाललाय तिकडं.
हा
ह्या पांढर तोंडीनं माझ्यावर केला
हा हा
हा
कब्जा.
बरोबर थांबा.
फालुदा असतो छान, त्याच्यावर कारण त्याच्यात असतो सब्जिया.
कारण कारण हा
पाय
पाय आणि हात दोन्ही.
हा बरं जाऊ दे आता, हे झालं. हा दुसरा कोणता केला दाखव.
बर दुसरं घ्या आता आई.
लय लिहिलास मग रातभर जागो जागो लिहिलास ना, दाखव
लोक आवडीनं खातात अंडी आणि मांस.
हो डोळे फुडफुड.
काय
लोक आवडीनं खातात अंडी आणि मांस आणि हिच्यामुळं झालं आयुष्याचा ह्यांच्यामुळं झालं सर आयुष्याचा सत्यानाश.
सत्यानाश.
म्हण घे का आई.
लोक आवडीनं खातात अंडी आणि मांस.
हाय हाय हुशार आई घेईल बाबा आता एका दमात आई.
बरं आता माझा बी आहे काय भास्करा बँड वाजवायचा
हा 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 मग हा घे का
ए ए
कणका माझा बी.
चांगलं सुंदर नाव घे.
हा
हा नाही तर असं तसं घेतलं की असं कपड्याचं मुटकत घालेल तुझ्या.
हो
इकडे
हा समजलंच का?
कारण लोक खात्यात अंडा आणि मांस.
अहो पाणी इकडे.
हम्म कारण हम्म घ्या.
काय काय रे?
लोक आवडीनं खातात अंडी आणि मांस.
हा
तो कधी वरी चढलं
हम्म
हे
पुन्हा हा माझ्या आयुष्याचा केला की सत्यानाश.
माग हो.
हम्म. हम्म, घे.
हा घे.
बरं आ इकडं ऐका आता माझा बी कणका.
हा
लोक आवडीनं खात्यात अंडा आणि मांस.
हा
अंडी.
लोक आवडीनं खात्यात अंडे आणि मांस.
हा
आणि या काळा जर तोंडाच्या ना केला माझ्या सगळ्या जिंदगीचा सत्यानाश.
वा
आई
तेरी आडी
टाळ्या
म्हणलं हो.
ऐका आता ना तुम्ही.
इकडे की. हा सांग.
लग्न करण्याच्या आधी खूप केले होते वादे. लग्न करण्याच्या आधी खूप केले होते वादे.
माम्या माग हो.
नाही आईसाठीच लिहिलेलं आहे मी. आई आता तुम्ही ऐका एक तुमच्यासाठी का नाही मी एकदा कडक उखाणा आणलाय बघा.
हा. बर
लग्न करण्याच्या आधी खूप केले होते वादे. लग्न करण्याच्या आधी खूप केले होते वादे. साधा पिक्चर दाखवला नाही कच्चे धागे.
लग्नाच्या आधी केले होते मी वादे, लग्नाच्या आधी केले होते मी वादे.
कच्चे धागे सच्चे प्यार के न तोडना तेरे
आणि
तुमचं नाही
बिन.
पिक्चर दाखवण्यासाठी
नाही दाखिले तर कधी
नवानाचा पाय तोंडच काय बसत नाही हवा नुसतं वळ
अहो
कच्चे धागे
वळ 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 वळ.
तुमचं नाही हो नाना.
तिला तर म्हणते की
हा घे सांग तिला एकदा अजून
लग्न लग्न करण्याच्या आधी खूप केले होते वादे.
सांग माय.
म्हण.
म्हणा
बरं आता पुन्हा पुढचं एक सांग की एकदा.
लग्न करण्याच्या आधी खूप केले होते वादे
साधा पिक्चर दाखवला नाही कच्चे धागे.
हा
आणि साधा पिक्चर दाखवलो नाही कच्चे धागे.
कच्चे धागे.
बरं आता माझी बी ऐका एक झलक मालक.
सांग
झलक मालक शाबाश वा.
हा.
हा सांग सांग.
लग्नाच्या आधी खूप केले होते वादे,
शाबाश.
हा
लग्नाच्या आधी खूप केले होते वादे आणि कधी पिक्चर नाही दाखविला कच्चे धागे.
हा
वा वा. ए ऍक्शन, हा ऍक्शन ऍक्शन.
कभी नहीं कच्चे धागे कभी नहीं तोड़ दे, तेरे बिना तेरे बिना तेरे बिना तेरे बिना.
काय तेरे बिना तेरे बिना.
आ, गाणं आहे गाणं तुझ्यासाठी आणलंय गाणं.
बर तरी पोराचं ऐका जा माय काय काय नाही ते.
हा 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 हा
ना ना आता मी तुमच्यासाठी लय चांगला उखाणा आणलाय बघा.
हा आ, सांग की हिचं नाक लगे खाली करतो.
हा आय
तोडीस तोड आणलाय का आईला आता?
हा हा सांग
हा लय खतरनाक आणलाय, फक्त आता लक्ष देऊन ऐका आणि एका फटक्यात घ्या बघा.
हा सांग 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 सांग.
प्रेमानं भरवतो मी कोंबडीच्या रश्श्याचा घास,
प्रेमानं भरवितो कोंबडीच्या रश्यात घास.
कारण माझ्या बायकोला आहे मूळव्याधाचा त्रास.
आगा का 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 प्रेमानं
भरवतो मी
प्रेमानं भरवितो मी कोंबडीचा घास
कोंबडीच्या रश्श्याचा घास.
रशाचा.
हा
हम्म.
प्रेम
प्रेमानं भरवितो मी कोंबडीच्या रस्त्याचा घास.
पिरमाना म्हणा नाना, पिरमाना म्हणा,
हा
फिर मग
पिरमाना तुम्हाला इथे यायचे ना.
प्रेमानं भरवितो कोंबडीच्या रशात घास.
फिर म्हणा फिर
कोंबडीच्या रशात नाही, कोंबडीच्या रशाचा.
हा रशाचा.
कोंबडीच्या रश्श्याचा.
फिर म्हणा म्हणा फिर म्हणा म्हणजे अर्थ सोडून या म्हणा म्हणजे मग चांगलं वाटतंय लोकांना.
अगं पांढरं तोंडे, तुला को तुला पिरमाना भरवितो कोंबडीच्या रशाचा घास. असं घ्या की जरा ठसक्यास.
फिर म्हणा
अगं सपक तोंडी, प्रेमानं भरवितो कोंबडीच्या रशात घास, प्रेमानं भरवितो कोंबडीच्या रशात घास.
शाबाश.
हा.
आणि ह्या पांढऱ्या तोंडीचं तोंड बघून
काय गेलं काय गेलं
का
गमला का का?
मंडळी हो का मला लय हाबडा दिला बघा तिनं. आता मला लक्षात आलं नाही लवकर.
आम्हाला केलं कसं कारण माझ्या बायकोला मुलगाचा त्रास तुम्हाला
हा माझ्या बायकोला मुळव्याचा आहे त्रास.
हो चाला बरा का
हा मग साला भराला चाललं लक्षात माझ्या.
घ्या पहिल्यापासून आता नीट सोयीस्कर.
कोंबडीच
कोंबडीच्या रशात घास,
रशात आहे का रशाचा का रशात?
रसात रसाचा घास, रसाचा घास,
हा रश्याच रशाचा घास, कोंबडीच्या रशाचा
कोंबडीच्या रशात
रशाचा घास.
रशाचा व
हा कोंबडीच्या
रशाचा रस्सा.
रशाचा.
मग रशाचाच म्हणते की मी त्यांना.
हा कोंबडीच्या रस्याचा भरवितो घास,
भरितो घास.
हा घ्या पहिल्यापासून.
कोंबडीच्या रस्याचा भरवितो घास, कोंबडीच्या रस्याचा भरवितो घास. आणि माझ्या बायकोला हाय मुळ्याचा त्रास.
हो नाही काय माय म्हणा तसलं.
वा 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 वा.
ए बाबा काय ही असलं काय लेकरू आहे का बाला आहे का माय हो तिकडे.
आम्ही लोकप्रिय आहे.
हे इतकं कु टोचविलंय कस कस काटून.
अगं रडायला लागला.
हा धर धर आणली आणली
खसखसा घुसवतोय, विचार करत नाही.
हो माय खस कसा घुसविलंय पोटात हे बघ.
तो पण
त्याला काय भाड मुरवत आहे का काय माणसाची?
त्याला लय अभ्यासाचा नाद आहे
हा
आगली पण मोह ते
लेकराला.
हो लेकरू दुसऱ्याचा घात घ्यायचं.
त्या माझ्या लेकराला तसलं काय म्हणे जाऊ नका इकडे म्हणून.
धर
मग आधीच लाडा लावसाचा आहे वाघ आमचा.
मग हसाय माय
बरं बारा बकऱ्याची दावण देऊन मागून घेतलंय मारून.
बारा वाकरायचे नाही.
बारा बकऱ्याची दावण मारली असतील मेसाईला, तिला मागून घेतला असतील तो म्हातार म्हातारपणाला.
हम्म पुढचं काय हरू तुझ्या हे जरा जिबा चालायला चलत आहे म्हणा कवर बी.
होय तसं चलत असतंय मग.
असं वाटतं बाबा खास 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 खास
सारखं
तुझं कापून घ्यावं ना तर इच्छाचे कोलत भरावे
कशामध्ये.
जिबाळात.
शिवाजीरावांचं
चांगले सल्पे सल्पे सांगायचा.
काय?
हम्म आता तर लय अवघड आहे.
हा, सांग असू दे. हा.
हजार कमी पडतात लाखाशिवाय बात नाही. हजार कमी पडतात लाखाशिवाय बात नाही. शिवाजीरावांचा एफ बी वर फोटो लाईक केल्याशिवाय राहत नाही.
कशावर?
एफ बी म्हणजे फेसबुक. आता तर लय अवघड.
हं, बरं हा मन बरं आई. हा हा, दे का तिला दे.
हम्म.
हं.
हजार कमी पडतात लाखाशिवाय बात नाही.
मन हजार कमी पडतात.
म्हणा की.
हजार कमी पडतात लाखाशिवाय बात नाही.
शाबाश.
हा.
हजार कमी पडतात लाखाशिवाय बात नाही.
शिवाजीरावांचा एफ बी वर फोटो
लाईक केल्यास.
शिवाजीरावाचा शिवाजीरावचा एम बी वर फोटो
हा, एम बी बी वर फोटो. हं, या एम एम
कशावर फोटो?
नाही ना
बी बी वर
एम बी बी वर काय
हा काय बी म्हण, हा, चल, म्हण. आपलं दहा सेकंद करायचं, हा, चल.
आता असं काय बी सांगे.
मोबाईल फुडू फुडू टाकतात आमच्या ह्याच्यात कसं नाही म्हणून ती काय
हा. नमस्कार मंडळीनं, हे आमच्या दोघा नवरा बायकोचे उखाणे कसे वाटले कसे नाही हे आम्हाला लाईक फॉल सपोर्ट करा, सबस्क्राईब विसरू नका. सगळ्याला व्हिडिओ आवडला असला तर आम्हाला लगेच कमेंट बॉक्समध्ये कळवा.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. हं.
धन्यवाद धन्यवाद मित्रांनो, सगळे माझे मायबापा हो.
धन्यवाद.
हे बघा, ही माझे उखाणे जर आवडले असतील तर मला शेअर करा, फॉलो करा, मला कमेंट बॉक्समध्ये नेऊन कमेंट करा. पुन्हा तुम्हाला सांगतो, आणि माझे जर उखाणे चुकले तर तिला नाक माझ्या पायावर खरडायला लावा, आणि माझे जर चुकलं असेल तर मी काय खरेदी करणार नाही का, एवढं सांगून मी बास करतो.
हम्म, का काय?
त्यांना कमेंट बॉक्स मध्ये न्या नानाला.
धन्यवाद, धन्यवाद.
हं, त्यांना कमेंट बॉक्समध्ये नेऊन करू.
त्याला कमेंट बॉक्समध्ये न्या आणि त्याच्यात कळवा.
हम्म.
तर.